नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
आज दिनांक 16 जुलै रोजी कल्याण डोंबिवली महापालिका अ प्रभाग RTO व कल्याण तालुका टिटवाळा ग्रामीण पोलीस स्टेशनतर्फे संयुक्त कारवाई करण्यात आली आहे. यात प्रामुख्याने वाजपेयी चौक ते टिटवाळा रेल्वे स्टेशन ते पुढे निमकर नाकापर्यंत अनधिकृत शेड, फेरीवाले, अनधिकृत ओटे, रस्त्यावरील जाळ्या यांच्यावर कारवाई करून नागरिकांना फुटपाथ व रस्ता मोकळा करून देण्यात आलाय. वाजपेयी चौक ते टिटवाळा स्टेशन परिसर ते निमकर नाका येथे केलेल्या कारवाईमध्ये 5 हातगाड्या तोडण्यात आल्या, तसेच 4 टपऱ्या तोडण्यात आल्या, 2 SS cabin तोडण्यात आल्या, तर अनधिकृत 15 बोर्ड तोडण्यात आले, 15 MS जाळी काढण्यात आल्या, फुटपाथवर असलेले 13 शेड तोडण्यात आले, फुटपाथवर असलेले अनधिकृत 15 ओटे तोडण्यात आले. सदर कारवाईमुळे अनधिकृत फेरीवाल्यांवर चांगली जरब बसली असून याबाबत नागरिकांनी समाधान व्यक्त केले.
दादा, अजून काय टाकत असेल तर टाकू. टाकतील असेल तर टाकतील बरोबर.
जम्परवाला बोलवा ना.
मलेरिया चालली.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.